चाळीसगाव ग्रामीण पोलिसांची गावठी हातभट्टीवर धडक कारवाई. मार्गदर्शन माननीय पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड. पथक: सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन पाटील, प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक कुणाल चव्हाण, राहुल राजपूत, सफौ युवराज नाईक, पोहवा नितीन सोनवणे, दीपक नरवाडे, गणेश चव्हाण, रवींद्र रावते, अक्रम बेग, पो ना भगवान माळी, पोशी विजय पाटील, ज्ञानेश्वर वाघ, बाळू बाविस्कर, संभाजी वाघ. कारवाईचा तपशील. ठिकाणे: विसापूर तांडा, चितेगाव, पिंपरीबू. प्र. आरोपी आकाश मदन चव्हाण, हसन रामा सोनवणे, चिला भीमराव पवार. जप्त केलेला मुद्देमाल. अंदाजित किंमत एक लाख अकरा हजार सातशे पन्नास रुपये. सम. कच्चे रसायन एकोणतीसशे लिटर, उकळते रसायन पन्नास लिटर, तयार गावठी दारू पंच्याऐंशी लिटर. गुन्हे दाखल. महाराष्ट्र मदय निषेध अधिनियम कलम पासष्ट फ, पासष्ट ई अन्वये गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. महत्त्वाची कार्यवाही. रासायनिक तपासणीसाठी नमुने घेऊन उर्वरित सर्व अवैध मुद्देमाल जागीच नष्ट करण्यात आला. इशारा. चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सपोनी नितीन पाटील यांनी अवैध दारूचा धंदा करणाऱ्यांविरुद्ध यापुढेही कडक मोहीम सुरू ठेवण्याचा इशारा दिला आहे.